नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आरतीचा व्हिडिओ. आणि प्रत्येक वर्षामधली आपली आरतीची एक आठवण असते, म्हणून आपण आरतीचा व्हिडिओ बनवत असतो.
सर्व घरोघरी Aarti चालू झालेली आहे.
आणि घरातील सर्व मंडळी आलेली आहे. चला तर भेटूया आपण आता आरतीमध्ये.
हे पहा, हे ढोलकी वादक आहेत राज रटाटे, यांच्याकडे स्पेशालिटी आहे ढोलकी वाजवण्याची. आणि हे सगळे टाळ वाजवत आहे सर्व. हे घरातील सर्व मंडळी आहे, पूर्ण फॅमिलीतली लोक आहेत सर्व.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली Aarti पार पडलेली आहे आणि आपण घरामध्ये Aarti केलेली त्या आरतीचा व्हिडिओ आता मी टाकत आहे. एक आठवण म्हणून, आरतीची आठवण म्हणून व्हिडिओ टाकत आहे. व्हिडिओ आवडली तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये.